नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना आज आमच्या प्रवासाला 81 दिवस झालेले आहेत. आज आम्ही सूर्यकुंड या ठिकाणी आलोय. पूजापाठ बघा आपण या ठिकाणी चालू आहे आणि आज पौर्णिमा असल्यामुळं महाराजसोबतच आहेत. पौर्णिमा असल्यामुळं इथे अनेक भाविक स्नानाकरता आलेले आहेत. बघा, हे सर्व तीर्थ आपण या ठिकाणी बघाल. समोर भाविक मंडळी स्नान करत आहेत. आमच्या काही माता भगिनी या गावातील त्या प्रसाद वगैरे बनवत आहेत. आमचं थोड्या वेळाने भोजन होणार आहे. सुंदर प्रकारच्या बट्ट्या भाजून या ठिकाणी त्यांचा प्रोग्राम चालू आहे, प्रसाद चालू आहे. आणि समोर बघा मयेचं सुंदर असणारं पात्र, स्नान वगैरे करत आहेत. इकडे उजव्या बाजूला महिला मंडळी आहे, त्यामुळे तिकडे मी काही कॅमेरा करत नाही. पण भरपूर भाविक मंडळी स्नानाकरता या ठिकाणी आलेच. आज स्नानाचं विशेष महत्त्व त्या ठिकाणी आहे. समोर बघा आम्ही पूजा वगैरे मांडलेली आहे. आदरणीय गहिनीनाथ महाराज यांची पण पूजा या ठिकाणी आहे. महाराज आहेत समोर आणि सुंदर प्रकारचा गंध वगैरे, समोर बॅग आहे आणि किती किनारा सुंदर आहे. नर्मदा पायी परिक्रमा करत असताना प्रवासाचा आज 81वा दिवस आहे. 81 दिवस आमच्या प्रवासाला झालेले आहेत. साधारणतः अजून 19 दिवसामध्ये म्हणजे 101 दिवसामध्ये आमची परिक्रमा पूर्ण होणार आहे. समोर या ठिकाणी सर्व दृश्य त्या ठिकाणी आहे. दाढ्या वाढलेल्या आहे, मोदीसारखी दाढी माझी झालेली आहे. <laughs> आणि असा प्रवासाचा फार आनंद. महाराजांचं 10 किलो वजन कमी झालेलं आहे. आता 11 किलो झाला असेल माझं, पण 8-9 किलो वजन कमी झालेलं आहे. त्यामुळे हे साहजिक आहे. प्रवास भरपूर असतो. सुरुवातीला आम्ही 22-25 असं किलोमीटर चालायचो, पण एवढ्यामध्ये 32-35 आणि उच्चांक 37पर्यंत त्या ठिकाणी आहे. त्याच्यापुढे काय चालायचं नाही आता. आणि साधारणतः 100 दिवस 101 दिवसामध्ये आमची परिक्रमा या ठिकाणी पूर्ण होत आहे. सूर्यकुंडाचं या ठिकाणी स्नान केलं आहे. बघा समोर तीर दर्शन करा. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.